बटाटे. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बोला. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा.
हाय ताई, हाय अनुजा ताई, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. छाया सिस्टर नमस्कार. नमस्कार प्रशांत दादा. लाईक केलं, thank you, खूप खूप धन्यवाद. अनुजा ताई बोला. गेल्या? अहो कुठून? किचनमधून. ओके नाही. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथ. अहो दोन रोज झाले लाईव्ह नाही, मला मग थोडीशी घ्यावा घ्यावीशी वाटली मला, चला घेऊ थोडा वेळ. संध्याकाळी वेळ भेटत नाही ना, मग तिकडं जावं लागतं, तर त्यामुळे घेतली. वेळच भेटत नाही. हो का? हो ना, त्यामुळे मला दहा मिनिटच घ्यावा, जास्त नाही घ्यायची, पाच दहा मिनिटं घ्या. एवढी दसमी होत, दसमी भेंड्या. अहो गाव कोणतं? जालना. तुमचं कोणतं सांगा. प्रशांत दादा तुम्हाला माहित नाही का? हम्म? गाव कोणतं आहे तुमचं? कोणतं? तुमचं पण जालना. ओके. हो, लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. पटापट पटापट जॉईन व्हा. फक्त पाच मिनटं लाईव्ह आहे, सगळ्यांनी पटकन बोला. लाईक सबस्क्राईब पटापट करा. बहीण भावाला विसरली. हो ना, विसरली, लगेच विसरली. भाव नाही विसरत बहिणीला, बहीणच विसरते भावाला. आहे का नाही? चल आणलंय ठेवलंय. मराठीत कमेंट करा मला. आणखीन ते पुसायचं पण राहिलं.
गट स्टोन काय म्हणतात आता? स्टोन आहे का? स्टो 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 आहे का? स्टो नाही, स्टो नाही. गट कसे आहे ताई दाखवा. गट कसे गट क घट कसे आले दाखवा. अच्छा, गट दाखवू का? बरं बरं, दाखवते, थांबा थोडंसं. आता माझा हात भरलाय, नाहीतर मग दाखवलं असतं मोबाईल काढायला. बाजूला गॅस पण हो आहे ना. दसमीचं पीठ आहे, मी दसमी बनवते उपवासाला. नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? स्टोन आहे ती शेगडी, शेगडी आहे शेगडी. छान, thank you. दसमी बनवते. घरात असा राडा आहे सगळीकडे, आवरलं नाही. हो ना. हॅलो, नमस्कार. व दिला ना आता, जा आता दसमी बनवते मी. पण बोला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. दशमीमध्ये दूध मग टाकता का नाही? पाणी टाकते, हे पा, पाणीच टाकते, दूध नाही ना होत आई, गाय जनलीच नाही. <laughs> दूध चहाला पण नाही सध्या. लाईक करा ना सगळ्यांनी, सबस्क्राईब करा. ओके, हो ना, गाय जण ना आता एक दहा वीस दिवसात, पंधरा वीस दिवस लागते. झाल्या बेटा, थांब पाचच. काय पाहिजे बोला. लाईक करा, सबस्क्राईब.
किती मिनिटं?
दसमी माझं दसमी म्हणजे काय ताई? अरे देवा, तुम्हाला नाही माहीत? राजगिऱ्याची भगर, राजगिरा दळून आणली की त्याला दसमी म्हणतात. हे काय पीठ? मराठीत कमेंट करा. बघा, राजगिरा उपवासाची दसमी. उपवासाला नवरात्रीमध्ये. नमस्कार मंडळी, नमस्कार गणू दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? बापरे, खूप दिवसांनी आले.
काय मोटर चालू होईल?
हा.
मला वाटलं डिमेल आहे.
नाही, शेगडी चालू आहे ना.
हा?
शेगडी चालू आहे, मोटर चालू आहे.
असं काय?
ते
ते काढी काढते गिटारचं ते लय झालं. गण्याचे दोन तीन कपडे राहिले.
गाईचा चिका चिक तुम्ही काय करता? गाईच्या चिकाच्या वड्या बनवतो. पहिल्या दिवशी नाही कोणी करत, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी खरवस बनवतो ना, खरवस. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे गणू दादा? इतका पाऊस आहे बाप बाप, सांगूच नका. आता जाड झाली एवढी पण बनवणार. हाय, हॅलो, ओके. हो, तुम्ही काय बनवता? लाईक करा, सबस्क्राईब करा. कशाची भाकर आहे? दसमी आहे ताई, राजगिऱ्याची भाकर. खूप मोठी होणार ती आता, जाऊ दे, एकच बनवते. झाली झाली, दोन झाल्या नसत्या, त्यामुळे एकच बनवते. भाकरीसोबत काय केलं आहे आज? हॅलो हॅलो. बटाट्याची भाजी करू, भेंडी. अजून काय बनवलं तुम्ही स्वयंपाकामध्ये आज? हो का? आज का मी वरण, चपाती, भेंडी, दसमी.
कोवडी केली, खूप मोठी झाली. हो दे, एकच खान तिकडच जा, आहे का नाही? ताई तुमचं नाव काय आहे? कुठून आहात? ओके, हो मला तुम्ही ओळखीच्या वाटता थोड्याशा, का नाही? <laughs> लाईक करा ना, दोन लाईक करा, दहा लाईक होते. पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. वाटलंच तर आणखीन दुपारा लाईव्ह घेणार आहे, सगळ्यांनी या. मी वर्धावरून आहे. हो का? बापरे, खूप लांबून आहात मग ताई. विदर्भ? ताई मला इंग्रजी येत नाही ना, नाहीतर मग तुमचं नावच वाचलं असतं. <laughs> तर मस्त रंग आलाय त्याला. झाली छान भाकर. हो छान झाली. हो का? हो भेंडी भाकर, भेंडी नको मला. अच्छा का? नाही का? हं? नवरात्र झाल्यावर, नवरात्र झाल्यावर. ओके.
हो, भाकर नाही, ही दसमी आहे. दसमी आहे, दसमी उपवासाची. छाया ताई, सुगरण ताई, टी टाईम झाली नाही का तुमचा? टी टाईम होऊन गेला, जेवण करायचं आता. हॅलो दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? दहा नंबर लाईक डन केलं मी, thank you, धन्यवाद. हॅलो, घे ना ताट, ताट आण. चला बंद करते, येऊ संध्याकाळी परत, रात्री परत.
असं केलं का याच्यातून याच्यातून त्याच्यातून त्याच्यात टाकायचं काय तर जुत काय करायचं ते करू दे, चल. तुला म्हणतोय.
मेला मला का भेंडी
मग ते भेंडी नाही, ते मनी प्लांट.
मनी प्लांट, हा मनी प्लांटसाठीच आणलं ना मग ती मी. चला ओके बाय, संध्याकाळी परत लाईव्ह येईन, तुम्ही संध्याकाळी या. दोन तीन दिवस झाले मी लाईव्ह घेतली नव्हती, त्यामुळे लाईव्ह घेतली. हा ओके बाय सगळ्यांना, बाय दादा, बाय ताई, thank you so much like काढून घेतल्याबद्दल. कोणी घेतलं तर.